सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. corona महामारीनंतर बंद असलेल्या इचलकरंजीतील भगतसिंग उद्यानातील जलतरण तलावाच्या दुरुस्तीसाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी निधी उपलब्ध करून दिलाय. या कामाची निविदा प्रक्रिया सुरू असून आचारसंहितेनंतर कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे लवकरच हा तलाव नागरिकांसाठी खुला होईल अशी माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली. इचलकरंजीत नियमित पोहायला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेनं शंकरराव पुजारी जलतरण तलाव आणि भगतसिंग उद्यानात भगतसिंग जलतरण तलाव असे दोन तलाव बांधले आहेत. या ठिकाणी पोहण्यासाठी नागरिक, विद्यार्थ्यांची गर्दी असते. त्याचबरोबर जलतरण स्पर्धा आणि पोहायला शिकवण्याची शिबिरही होतात. मात्र corona महामारीपासून भगतसिंग उद्यानातील जलतरण तलाव बंद आहे. चार वर्ष तलावाचा वापर नसल्यानं त्याची दुरवस्था झाली आहे. परिणामी पोहायला येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत असल्यानं हा तलाव सुरू करण्याची मागणी होत होती. निधीच्या कमतरतेमुळे महापालिकेला हे काम करण्यात अडचण येत होती. याचा विचार करून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे तलाव दुरुस्तीची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिलाय. या निधीतून तलावाच्या फरशा बदलणं, मशिनरी आणि इतर आवश्यक दुरुस्तीची कामं पूर्ण होणार आहेत. या कामाची निविदा प्रक्रिया सुरू असून आचारसंहितेनंतर प्रत्यक्ष कामाची सुरुवात होईल. त्यामुळे लवकरच हा तलाव नागरिकांसाठी खुला होईल असं विठ्ठल चोपडे यांनी सांगितलं.